माझे मामाजी माधुरी नागवेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शक साहेबांची भेट घेतली आणि त्यांच्या बिमारी अवस्थेत त्यांच्या घरी मी पोहोचलो. तर खरंच पहिल्यांदा मी साहेबांच्या घरी पोहोचलो त्यावेळेस साहेबांनी सर्व दुःखाचे निवारण आम्हाला विचारले. आम्ही त्याला सांगितलं. त्यावेळेस मला बरोबर आठवत नाही, मी प्रकृतीने बरोबर पूर्ण ग्रासलेलं होतं, मला काही बरोबर आठवत नाही, परंतु एवढं मला आठवते पण माझी जी प्रकृती बिघडलेली होती सेवक बंधूंनो, ती प्रकृती साहेबांच्या घरी गेल्या होत्या समाधान वाटलं की मी दुरुस्त झाल्यासारखाच आहो. आणि पहिल्यांदा पहिल्यांदाच तीर्थ त्यांच्या निवासस्थानी मी पेलो, त्यावेळेस माझी प्रकृती पूर्णपणे तंदुरुस्त झाली. ज्या पद्धतीने आपल्यासमोर मी उभा आहो, असाच मला खरंच पहिल्याच वेळी तीर्थ पेल्यानंतर मला पूर्णपणे बरा झालेला आहो असा त्यावेळेस वेळी त्या क्षणी मला वाटला. म्हणून मी सेवक बंधूंनो, मार्गात येणारा पहिला दिवस मी कधी विसरणार नाही आणि तोच दिवस आठवणी ठेवून मी स्वतःची भगवत कार्य आपला प्रपंच साधून मी परमार्थाचे कार्य मी करण्यासाठी प्रयत्न करीत आहो. म्हणून सेवक बंधूंनो, आपण सुद्धा मार्गामध्ये येतो त्यावेळेस आपला पहिला दिवस कोणी बी विसरू नये, तो आपल्यासाठी खूप लाख मोलाचा ठरतो. पण या मार्गामध्ये येणारे प्रत्येक सेवक कोणी कोणी असे आहे या मार्गाला समजून घेतात तर काही समजून घेत नाही, त्यांना चर्चा बैठकीचा अभाव होतो. बैठकीत जो काही सेवक येतो खरंच बाबांनी काय आपल्याला दिलेले आहे, काय मागितले आहे, बैठकीची शिकवण काय, या सर्व गोष्टीचा अभ्यास या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतो सेवक बंधूंनो. म्हणून आपले सेवक मार्गदर्शक सदोदित आपल्याला सांगत असतात की सदोदित आपण चर्चा बैठकीला या, चर्चा बैठकीला या, सर्व काही दुःखाचे निवारण या बैठकीच्या माध्यमातून होत राहतो. मी प्रत्येक वेळी बैठकी देतो, मी या बैठकीतून काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करतो आणि खरे संकटकाळी येणारे दुःखाचे निवारण या बैठकीतून ज्या काही सेवकाच्या माध्यमातून मुखकमलातून जे मी ऐकून घेतो ते लक्षात काही ना काही मी ठेवून सगळ्यांनी घरी आपल्या जातो. आणि ज्यावेळेस मला काही कोणता प्रसंग आला त्यावेळेस मी तीर्थफूक बनवून सगळ्यांना आपल्या दुःखाचे निवारण आपल्या स्वतःच्या घरी एका भगवंताला समोर ठेवून डॉक्टरी उपचारामुळे करून मी आपल्या दुःखाचे निवारण करत असतो सेवक बंधूंनो. म्हणून या कॅन्सर सारख्या मोठ्या बलाढ्य बिमारीतून मी दुरुस्त झालेलो आहो. माझा अनुभव खूप मोठा आहे, पण सेवक बंधू मी वारंवार सांगितलेला, 3 ते 4 वेळा मी आपला अनुभव सांगितलेला. पण त्या मार्गामध्ये आल्यानंतर प्रत्येक दिवस मी आपल्या भगवंताला योग ठेवत असतो आणि प्रत्येक दिवशी असा एकही दिवस नाही चुकला की मला भगवंताला योग दिलेला नसेल. प्रत्येक दिवशी भगवंतानी मला योग दिलेला आहे. माझ्या धंद्यामध्ये, माझ्या पूर्ण व्यवहारामध्ये जे काही माझ्याकडून भाजीपाला घेणारे सर्व ग्राहक सुद्धा ते सुद्धा आपल्याला माझ्याशी कधी अगदी प्रामाणिकपणे माझ्याशी ते व्यवहार करतात. मी सुद्धा त्यांच्याशी प्रामाणिकपणे व्यवहार करण्याचा मी सदोदित प्रयत्नशील आहे.
राहतो. जमल त्या पद्धतीने मी त्यांच्याशी प्रयत्नशील राहण्याचा प्रयत्न करतो. मी भगवंताला सदा सद्बुद्धी मागत होते, भगवंता तुम्ही मला तर सद्बुद्धी द्या, पण समोरून जो काही व्यक्ती माझ्या पुढे असतो किंवा माझ्यासोबत बोलतो त्याला सुद्धा तुम्ही सद्बुद्धी द्या की त्याने सुद्धा माझ्यासोबत चांगल्यापणे बोलण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, प्रेमाने मी त्याशी बोलत राहिलो पाहिजे, तो सुद्धा माझ्याशी प्रेमाने वागत राहिला पाहिजे. याच्यामध्ये काय मान देणे मान घेणे हे सर्व आपल्याला त्याच्यातून मिळत असतो. आता जिथं जगदीश भाऊने सांगितलेलं आहे, कोणी गावामधली लोक चुगला अवहेलना काहीतरी करत असतात, करू द्या, त्यांचे कर्म त्यांच्यासोबत, आपले कर्म आपल्यासोबत. म्हणून आपले माझा साहेब म्हणत असतात, कोणी निंदा तर कोणी वंदा, भगवत कार्य हेच आपले धंदा. साहेबांचे काही म्हणी आपण सुद्धा आपल्या लक्षात मी ठेवत चालत असतो. प्रत्येक वेळी आपल्या माझ्या साहेब आपल्याला कोणत्या ना कोणत्या आपल्या मार्गदर्शनातून बहुत काही शिकण्यायोग्य आपल्याला सांगत असतात. त्यातले काही जे प्रमुख शब्द जे आपल्याला मी म्हणतो की आपल्या अडचणी वेळी जे आपल्याला कामात पडतात, खरंच अशा वेळेस काही शब्द सुद्धा प्रत्येक कोण्या कोणा सेवकाचे बोलताना वागताना आपल्याला कधीच अडचणी वेळेस ते कामात येतात. म्हणून जगदीश भाऊ कोणी करत असतील तुमची चुगलला करू द्या, त्यांचे कर्म त्यांच्यासोबत, आपले कर्म आपल्यासोबत. आपण चांगल्या पद्धतीने वागत राहिलो, खरंच भगवंत आपल्याला चांगले चांगलेच आपल्याशी व्यक्ती अनेक वाले का होईना चांगले आपल्याला जुळत असतात. मी माझ्या गावामध्ये बघतो, आमच्या गावामध्ये मी पहिल्यांदा सेवक ठरलो आणि माझ्या पाठोमाग आता आम्ही म्हणजे चारच सेवक आमच्या गावामध्ये आहेत. अजून काही नवीन सेवक काही वाढले नाही, नाही वाढले तेवढेच बरे. आम्ही चार घरचे सेवक आहोत, चांगल्या पद्धतीने आम्ही वागण्याचा प्रयत्न करतो. जे प्रत्येक सेवक जे काही कोण्या पद्धतीने वागते त्यांच्या त्यांना माहीत. या मार्गामध्ये थोडके का होईना पण चांगले सेवक असणे महत्वाचे आहे. अगदी प्रेमाने आनंदाने आमचं घर कुटुंब चालत आहे. आमचा चार भावंडाचा परिवार आहे. तर आमच्या घर कुटुंबातला जो प्रमुख आहे आमचे मोठे भाऊ राजेंद्र भाऊ, खरं जो आहे त्यांचा स्वभाव एवढा चांगला आहे की आम्ही पूर्ण परिवाराला ते सांभाळून चालत असतात. म्हणून आमचा चार भावांचा कुटुंब हा एकत्रित चालत आहे आणि अगदी समाधानाने आनंदाने सुखी समाधानी पूर्ण कुटुंब आम्ही जीवन जगत आहे. आमच्या कुटुंबामध्ये अनेकदा कुठे ना कुठे दुःख येत असतातच. हा मानवी शरीर आहे, आपण कुठे चुकलो कुठे शिकलो हे आपण आठवलं पाहिजे. म्हणून आमची आई जी खूप रागिष्ट स्वभावाची आहे, मी या माईकवर बोलत आहे, तिला कधी कधी उलट पालट बोललं तर खरं त्याला सहन होत नाही. माझे वडील तेवढे समजदार आहेत, तेवढी माझी आई नाही. तर एकदा काय झालं, माझ्या आईची सुद्धा खूप मोठी प्रकृती खराब झाली. सेवक बंधूंना एक ताप नावाचा विकार आला आणि त्या ताप नावाच्या विकारावरून खूप मोठा विकार ठरला आणि ब्रह्मपुरी या शहरामध्ये ख्रिस्तान या हॉस्पिटलमध्ये माझ्या आईला ऍडमिट करावं लागलं. या 2 वर्षा अगोदरची गोष्ट आहे सेवक बंधूंनो.
तर ॲडमिट करावं लागलं. या ताप या नावाखालचा हा विकार त्यांना ठरला आणि खूप मोठा विकार झाला. अचानक माझ्या आईची एवढी प्रकृती खालावली त्या दवाखान्यात की त्यांना ICU मध्ये ॲडमिट करावं लागलं. आणि ICU मध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर म्हणते ICUचा खर्च आहे 15,000 रुपये 24 तासाचा आणि येणारा खर्च इतर औषधीचा हा तुम्हाला औषधीप्रमाणे भरावा लागेल. तर खरं सेवक बंधूंनो, भगवंताला पुढे ठेवून मार्गदर्शक साहेबांना आम्ही मार्गदर्शन आम्ही ऐकत गेले. मार्गदर्शक साहेबांनी आम्ही सांगितले की तुम्ही दवाखान्यामध्ये का होईना, आपल्या घरी सुद्धा या, केव्हा चाला, चालताना बोलताना भगवंताला मनातल्या मनात योग मागत चला की माझी आई या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तर ॲडमिट आहे तर तिला ज्या पद्धतीने माझी आई समाधानाने आनंदाने माझी आई दुरुस्ती होऊन ते घरी आली पाहिजे, दुरुस्त होऊन घरी आली पाहिजे, अशा प्रकारचा योग तुम्ही मनातल्या मनात मागत राहा. जेव्हा जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल मनामध्ये आठवत राहील त्या पद्धतीने योग मागत चला. खरंच सेवक बंधूंनो, मार्गदर्शक साहेबांचे शब्द मनात ठेवलो मी. माझ्या आईजवळ मीच राहायचा त्यावेळेस सुद्धा. माझी आई ICU मध्ये 5 ते 6 दिवस ICU या रूममध्ये राहिली. 4 दिवस उचल दडप डॉक्टरांनी केले, आम्ही केले, नर्सने केले, सहकार्य केले आणि योग मागणी सुरूच, साहेबांशी बोलणं सुरूच. ते दिवसेंदिवस डॉक्टर सुद्धा विचार करायचे की आता यांची आई आहे शेवटच्या स्टेपवर आहे, पण दिवसांदिवस त्यांच्या व्हेंटिलेटर या उपकरणावरती माझ्या आईला ठेवले. ते व्हेंटिलेटर उपकरण म्हणजे शेवटची स्टेप आहे ते कोणत्या बी रुग्णाची. तर हळूहळू ते व्हेंटिलेटर रुग्ण त्या व्हेंटिलेटर तपासायचे, खरंच प्रकृतीमध्ये थोडी थोडी सुधारणा होऊन राहिलेली आहे असे आम्हाला डॉक्टर येणारे प्रत्येक सकाळी आम्हाला सांगायचे. आम्ही त्यांना विचारणा करत राहायचे, ते आम्हाला सांगायचे सुधारणा होऊन राहिलेली आहे. असे 5 ते 6 दिवस ICU रूममध्ये ठेवले. 15,000 रुपये एका दिवसाचा खर्च आणि येणारा औषधीचा खर्च 20,000 रुपये, असा 35,000 रुपये आम्हाला रोज तिथं जमा करावा लागे. पण भगवंताच्या कृपेने सगळं काही आमच्याशी बरोबर होतं, धंदा पाणी सुद्धा चालत होता. खरंच आमच्यामध्ये एकता आहे, आम्ही चार भाऊ एकत्र आहोत. मी जरी दवाखान्यामध्ये राहिलो पण आमचे वाडीचा धंदा आहे, ते आमचे भाऊ ते सुद्धा चालवायचे आणि धंद्याच्या रूपातून आम्हाला जो पैसा यायचा आणि डॉक्टरकडे आम्ही भरणा केली. भगवंत आम्हाला कुठेही कमी पडू देत नव्हते आणि सुखरूप माझी आई अगदी चांगल्या प्रकारे दुरुस्त झाली आणि अगदी हसत खेळत आम्ही सर्व कुटुंब आईला परत आपल्या घरी आलो आणि माझी आई खूप आता आनंदामध्ये आहे. सोबतच दुसऱ्यांदा अजून आमचा मानवी शरीर आहे सेवक बंधूंनो, मी सुरुवातीला म्हणलो माझ्या वडिलाला सुद्धा कॅन्सरसारखा विकार झाला. एक दाढ उपडली आणि दाढ उपडले, या दाढ उपडण्याच्या एक निमित्त ठरलं आणि माझ्या वडिलाला सांगितले डॉक्टरांनी की तुम्ही खर्रा हा खाऊ नका, कारण दाढ उपडल्यानंतर तिथे नाजूक हा त्या ठिकाणी जीव राहते, नाजूक जखम राहते, त्या ठिकाणी खर्रा हा विकार खूप नाशवंती आहे, त्याच्यामध्ये जहर आहे, पॉइझन आहे, खूप हा विनाशकारी आहे. डॉक्टरांनी सांगितले, माझे वडील नाही ऐकले, अधूनमधून खर्रा हा शोक करत चाललेले. पण कालांतराने 1-2 वर्षाच्या नंतर हा कॅन्सर विकार लवकर होत नाही, सेवक बंधूंना, कोणाला कळत नाही झाला किंवा नाही झाला, काय ताप नव्हे आज आला आणि सायंकाळी झोपवून ठेवते, पण कॅन्सर विकार हा कधी झोपवून ठेवत नाही. सेवक बंधूंना, मला पक्का माहीत आहे, चालत बोलतच असते प्रत्येक कोणता बी कॅन्सर विकार असलेला रुग्ण चालत बोलत असते, जेवण पाणी चालूच असते, तापावारी झोपवून ठेवत नाही. म्हणून माझ्या वडिलांना सुद्धा कॅन्सर विकार झाला, डॉक्टरनं घोषित केलेले. आम्ही कसला विचार न करता मार्गदर्शक साहेबाकडे धाव घेतली. आमचे मोठे बंधू राजेंद्रजी राऊत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टरी उपचार केला, भगवंताला समोर ठेवून डॉक्टरी उपचार केला आणि नागपूर या शहरामध्ये एक प्रायव्हेट दवाखान्यामध्ये बांधे डॉक्टर म्हणून त्यांच्याकडे उपचार सुरू केला आणि भगवंताला योग मागत मागत आम्ही उपचार सुरू केला आणि आता 1 वर्ष पूर्ण झाले, माझे वडील कॅन्सर या विकारापासून तंदुरुस्त आहेत, एकदम चालते फिरते बोलते आहेत. त्यांची वय हे अगदी 76 ते 77 आहे. डॉक्टर म्हणत होते, आणखी किती वर्ष वाचवण्याचा प्रयत्न आहे तुमचा, परंतु जीवाची वसल्या कोणाला काय वाटतं हो, कसा जीव गेला पाहिजे. आपल्या घरचा एक तो सदस्य असतो, कोणाला वाटत नाही आपल्या घरचा जीव गेला पाहिजे. पण डॉक्टर म्हणायचे 75-76 वय आहे, अजून किती वर्ष तुम्ही आपल्या वडिलाला वाचवत्या, कारण त्यांना माहित होता पैसा खूप लागते, प्रायव्हेट दवाखान्यामध्ये लाखो रुपयाने पैसे मोजावे लागते. परंतु भगवंताच्या कृपेने आम्हाला धंदा अजूनही परंतु चांगल्या पद्धतीने चालत आहे. तेवढी मोठी प्रकृती दुरुस्त झाली आणि आम्ही शेतीवाडी सुद्धा या भगवंताच्या कृपेने 5 एकरावरून आता आमच्याकडे 9.5 एकर शेती झाली. 2022 आणि 2024 या 2 वर्षामध्ये आम्ही 4.5 एकर शेती गावालगत बंटूजी क्षीरसागर यांची शेती आम्ही 2024 हे आमच्या गोतली गावालगत घेतली. एवढं खूप मोठं योग आम्हाला भगवंत सदोदित देत असते, म्हणून आमच्या घर कुटुंबातील लोक भगवत कार्याकडे सदोदित जात असतात. परंतु आजचा दिवस कसा आहे सेवक बंधूंनो, धान बांधण धान कापण असा दिवस आहे, म्हणून तिकडे काही लक्ष द्यावं लागते, प्रपंच साधून परमार्थाचे कार्य करावं लागते. माझ्या घरचे लोक सदोदित दोन टू व्हीलरनं येत असून पाच ते सहा, कधी कधी तर 10 जण येतून भगवत कार्याला जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न आमच्या घरच्या बाया मंडळी करत असतात. परंतु बाईच्या काही प्रकृती महिनेवारी नाही जमत त्यांना, अशातल्या काही दोन आहेत आमच्या घरी, म्हणून घरी एक सुद्धा कामाकरिता असते आणि एक वाडीमध्ये असते, म्हणून बाया मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित नाही आहे. त्याबद्दल मी भगवंताला क्षमा मागतो. आणि समोर पण आमच्या घर कुटुंबातील लोक या भगवत कार्याला सदोदित येत राहोत, प्रपंच साधून परमानंद कार्य करत राहोत. मी बिन सुद्धा सदोदित प्रपंच साधून परमानंदाचे कार्य मी करत राहिलो पाहिजे, याकरिता मी भगवंताला सद्बुद्धी मागतो आणि माझ्या भाजीपाल्याचा जो धंदा आहे छोटासा, धंद्यातून मला सदोदित तुम्ही मला लाभ मिळवून द्या, असा मी भगवंताला योग मागतो आणि इथंच आपले दोन शब्द थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.